Hi friends, good morning. मी डॉक्टर तानाजी देवकाते, एम डी सेक्स तज्ज्ञ, अकलूज. मी गेले चौदा वर्ष झाले देवकाते गुप्तरोग क्लिनिक येथे लैंगिक समस्येवर चिकित्सा देत आहे. यामध्ये आपण सहसा आयुर्वेदिकच चिकित्सा देतो. यात आपण आज शीघ्रपतन हे आपल्या सामान्य बोलीभाषेत वर्णन पाहणार आहोत. शीघ्रपतन म्हणजे स्त्री पुरुष संबंध सुरू झाल्यापासून पुरुषाचे वीर्य तीन ते चार मिनिटापूर्वी गळणे याला शीघ्रपतन असे म्हणतात. आता शीघ्रपतनमध्ये तीन चार टाईप केलेले आहेत. ज्या पुरुषांचे वीर्य एक ते तीन मिनिटाच्या आत गळते, यामध्ये स्त्रियांना काहीही तृप्तता मिळत नाही. तसेच मध्यम शीघ्रपतनमध्ये म्हणजे साधारण तीन ते चार तीन ते सात मिनिटाच्या आत वीर्य गळते, यात स्त्रियांना मध्यम तृप्त होतात. आणि ज्या पुरुषांचे वीर्य संबंध सुरू केल्यानंतर सात मिनिटानंतर गळते, यामध्ये सहसा स्त्रिया पूर्ण तृप्त होतात आणि त्यांना पूर्ण तृप्तता मिळाल्यामुळे त्या समाधानी असतात. आणि यावरती आपण सुवर्ण भस्मादी नेपाळी स्टॅमिनावर्धन योग हा अतिशय रामबाण इलाज आहे. तसेच bulls power, horse power capsule आपल्याकडे उपलब्ध आहे.